इथं काय आहे? पोस्ट ऑफिस आहे की काय?
पैसे घेतात. नमस्कार मित्रांनो, मी ऋषभ सचिन गुरव. स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. अ, तर आज आपण चाललो आहे गणपतीपुळ्याला अ, सर्व फिरायला आणि आपण चाललो आहे संगमेश्वर मार्गे, अ, कारण आपल्याला गाडीत पेट्रोल टाकायचे आहे आणि अजून तिकडं पाच एक जण आहेत. चला तर जाऊया. तर आहे ना मित्रांनो, ते बाकीचे आहेत ना, ते आपल्याला परचुरी फाट्यावर भेटतील. अ, आपल्याला आता लवकरात लवकर जायला लागेल तिकडं, नाही तर आपल्याला पाठी ठेवून जातील ते. तर आहे ना मित्रांनो, हा बघा, हा इथला व्ह्यू. तर आहे ना मित्रांनो, हे संगमेश्वर रेल्वे स्टेशन आहे. मित्रांनो, हा बा इथला व्ह्यू एक नंबर आहे. आणि आहेत ना मित्रांनो, आज इकडून रायडर पण खूप जात आहेत. अं, बघूया, आपण प्रयत्न करूया तुम्हाला दाखवायचा. ए, आहे ना मित्रांनो, आता आम्ही आलोय आणि हे बघा, पुढे तुषाराने बसलेत. अं, वेदांग वगैरे आहे त्यांच्याकडे. अं, जाकादेवीच्या फाट्याजवळ आम्ही आता आतमध्ये जातोय. तर आहे ना मित्रांनो, आपल्याला आता इथे भेटले सगळे. इकडे तुषार आहे, नयनदा, कुठेतरी तोंड दाखव स्वतःचं. वेदांग मागाशी मी तुम्हाला दाखवलंय आणि हे दीदी.
तर आहे ना मित्रांनो, हा बघा टर्न बघा कसला सुसाट आहे. तर आहे ना मित्रांनो, आता आम्ही आतमध्ये आलोय. अं, गाडी आम्ही बाहेरच ठेवले आणि इकडे गर्दी पाहू शकता तुम्ही.
आता पाऊस
हे हे बघा मित्रांनो, इकडे हॉटेल बिटेल तुम्ही आलात तर तुम्हाला भेटू शकतं बुक करून.
कधी नाही नाही,
अजून तरी मंदिरात पोहोचलोय ना, बघू मंदिरात गेल्यावर कळेल.
ते गणपतीपुळ्यात येऊन पण फोनवर बोलताय.
फॉरेनर आहे वाटते हे.
गुड्डीताई आपलं गपगुमान पुढे चालत जात आहे.
गोवा रिटर्न.
तर आहे ना मित्रांनो, इकडे खेळण्यांची वगैरे दुकानं चालू आहेत.
कसली राईड?
हां हां पैसे तू देणार असलास तर शंभर टक्के करूया.
पडलास ना, पावता येत नाही मला.
मला इकडनं शूटिंग कर. तर आहे ना मित्रांनो, आता अं, आपण गेटजवळ आलोय आणि पुढे आपल्याला समुद्र वगैरे दिसतोय एकदम मस्तपैकी. तर आहे ना मित्रांनो, आता आरती चालू आहे आतमध्ये. अं, तर आहे ना मित्रांनो, आता आपण आप- इथून आहे ना आतमध्ये जातोय.
ए भांडू, फेरा घालूया ना पूर्ण नंतर.
तर आहे ना मित्रांनो, हे बघा, अं, तिकडे ॲक्टिव्हिटी आपण करू शकतो कुठलाही, अं, पण बघूया आपला प्लॅन झाला तर करूया, नाही मग नाही.
चप्पल कुठं घाल?
आहे ना मित्रांनो, आता आपण लाईनीत लागलोय. आपल्या वाटी नयनदा, वेदांग, गुड्डीताई, निशांत, नाही गुड्डीताई दिदी आणि पुढे तुषार आणि निशांत आहे, नेतृत्व करतायत आपल्या संघाचं.
ला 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 आपल्या मित्रांनो, मला वाटतं आपलं दर्शन लवकरच होईल. हा बघा इकडे हत्ती बित्ती आहे. मित्रांनो इथे आहे ना मूषक राजाच्या कानात सांगतायत आपली इच्छा, मग ती पूर्ण होते. मित्रांनो आता इकडे गर्दी खूप आहे. आपण जातो आता लाईन मध्ये लागायला जातोय. मित्रांनो आता आरती चालू झाले.
मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. रत्न खचित फळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभती विक्राळा ब्रह्मांडी माळा, वेशे कंठ काळा त्रिनेत्रे ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते दुनिया जळ निर्मळ वाहे जुळजुळा.
तर आहे ना मित्रांनो हे तुम्ही पाहू शकता.
जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव देव सर्वं मम देव देव, कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावा करोमि यद् यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं भजे, श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम.
मित्रांनो आता आपण शेवटच्या रांगेत आलोय. पहिले आपण तिकडे होतो एकदम तिकडच्या रांगेत, आणि आता आपण इकडे आलोय. सो आता आतमध्ये आहे ना आपल्याला व्हिडिओ बनवायला भेटणार नाही कारण बंदी आहे. तर आता आपण डायरेक्ट बाहेर भेटूया. तर आहे ना मित्रांनो हे बघा, हे आहे गुड्डीताई आणि फोटो काढताय ह्यांचा. आणि हे आहे मित्रांनो मंदिर
जा पुढे जा.
आणि हा इकडे समुद्र. मित्रांनो आपलं दर्शन वगैरे करून झालंय आणि आता आपण माझ्या आत्तेकडे चाललोय. इथे आत्या आहे मालगुंडला, म्हणजे इथून पाच दहा मिनिटं अंतरावर राहते ती. तर तिकडे जाऊन आपल्याला आता दुपारचं <laughs> जेवण करायचं आहे. तर आहे ना मित्रांनो आता आपण आत्तेकडे चाललोय. तर आहे ना मित्रांनो आता आपण मालगुंडला पोहोचलोय. म्हणजे बघा आता आपण आतमध्ये आलोय आणि हे इकडे ग्राउंड आहे. मित्रांनो आता आपण आत्तेच्या घरी आलोय. तर आहे ना मित्रांनो आता इकडे येऊन सगळे मोबाईलवर बसले. आता बोलल्यावर याने मोबाईल बंद केला.
ना मित्रांनो, आता जेवायची वेळ झाली, सगळे बसले जेवायला. ये बस. तर मित्रांनो, आता व्हिडिओचा आपण इथे एंड करूया आणि आपण इथे इथून पुढे पण आता जाणार आहोत आपण चॅनलवरती. या व्हिडिओ याच्यानंतरचा व्हिडिओचा पार्ट टू येईल, तो नक्कीच बघा तुम्ही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching.